हो हे वोच गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तो काय <laughs> गुड आफ्टरनून. दादा चिराकले आमचा जाम. दादा का चिराकले जाम? न्यूज काढे ना. तर गाईज, आमचा संपले सिलेंडर आणि सिलेंडर निघताला आहेत दोन, इतका संपले. आणि आता प्रॉब्लेम असा आहे का सिलेंडर संपले आणि मम्मी चालले संध्याकाळच्या थोड्या वेळानं चालले गुजरातला. म्हणजे चालले निघले, पॅकिंग चालू यांची. गुजरातला आले मम्मीला तिथे. मम्मी भुजवते भाकरी, 4-5 भाकरी. सिलेंडर संपला, मम्मीला जेवायला म्हणून जायचं आहे. तर बघू आता सिलेंडर घ्यायला आल्यावर भेटतं का, म्हणजे तिथलंच आलं का सिलेंडर घ्यायला. गाईज, सिलेंडर बुक केला, भेटला तर ना, कारण की आता त्याची गाडी खारघरला सिलेंडरवाल्याची, तो तर आता नाही भेटणार. मग मम्मीच्या भाकऱ्याने अर्ध्या तर चाललो आता नितलासा सिलेंडर घ्यायला, कारण तिकडं आहे एक्स्ट्रा. एक्स्ट्रा म्हणजे तिकडं नेलता, आईची पुण्याची होती ना म्हणून तिकडे नेलता. तर चाललो नितलासा सिलेंडर घ्यायला. आणि थोडीशी आता गडबड घाई झाली, कारण की मम्मीला जरा जायचं जरा काय अर्जंटमध्ये गुजरातला, कारण की मम्मी आणि दीदी चालली फिरायला गुजरातला. संध्याकाळी जाणार आहे आज किती 7-8 वाजता. त्याच्याच मम्मीला जेवायला बनवायचे, पॅकिंग करायचे, बस भाकरी तसेच. तर हे सगळं करून मम्मीला जायचं आहे, त्यासाठी पाहिजे सिलेंडर. तो यायला जाऊन निघतसला, चला जाऊन निघतसला. नाही यो यो धोकेबाज सिलेंडर संपले आणि भाकरी जरा झाल्या होत्या. यो मम्मीने बोलतो यो टप घेतला मोठा, यो
तो कोणी घेतला?
त्यानं टाकला. मग कुठला घेतला मोठा तो घेतलेला. तर त्यानं खाली टाकला गरम पाणी, पाणी टाकला, नुसतं गरम पाणी टाकला.
गरम पाणी.
हो, तो सगळा टाकला गरम पाणी केलं हिटरवर गेलता, त्या हिटरवर गेला तर टपान टाकला तो सिलेंडर लगेच त्या टपान यो टाकला लगेच त्यावर 3 भाकरी टाकले, 3 भाकरी.
चालू केला बरं, बघू दे होतं का. ट्राय कर.
सिलेंडर कापले बाई, खालती टप टाकायचा, त्यान गरम पाणी टाकायचं आणि सिलेंडर टाकायचा. गरम ना बोललो कानात 3 लिटर तेल टाक ना, अशी काय एक साईडच्या
गरम. तीन तीन 3 किलो तेल.
अरे बाहेर का 3 लिटर.
3 किलो बोलला का आधी?
तर असं कारसाई 3 भाकरी होतात.
लागतं का तुला?
लागतं का लावू?
लाव बघ.
नाही जमे तुला. लावलं सिलेंडर आता मग मी.
खादा भाकरी खूप असतास.
हो, आता किती भाकरी पाहिजे? भाकरी झाल्या काय?
त्या बघ ना.
2 3 4 भाकरी राहिल्या. 4 भाकऱ्या,
दीदी माझ्या भाकरी झाल्या.
4 भाकरी आणि भाजी भाजी राहिले.
मम्मी भाकरी झाल्या. कौशल सांगता आल्या भांडी दिसतात तुला.
हो कौशा काय. आणि म्हणजे
तुला मी कवा सांगले. भाकरी.
त्यांना फिरायला आणले.
त्या दुसऱ्या.
तर काही पॅकिंग झाली. हे दोघींची पॅकिंग झाली. याला आणला दवाखान्याच्या तुझ्या बघू शकता हाताला पट्टी लावले.
येऊ का?
यो आजारी माणूस भाई आणि आमच्या जीवनाला वैताग आणले आजारी.
येऊ का? येऊ का? हा.
गपचूप फिरून ये.
त्याला 10,000 रुपये देते.
मजा कर.
कपडे लागतं ना.
पैसे देऊन जा.
मग पैसे दे, फिरायला चाललेस.
ए, योगे,
पैसे दे.
तुझं कार्ड.
आई, माझा मला पप्पा दे मला.
माझं घेऊन जा.
स्टेजवर असतो अरे.
कोणचा?
दिनेश मामाने टाकणार स्टेटसला.
मॅचिंगचा. याला आणला दवाखान्याच्या तुझ्या बघू शकता हाताला पट्टी लावले.
येऊ का?
यो आजारी माणूस भाई आणि आमच्या जीवनाला वैताग आणले आजारी.
येऊ का? येऊ का? हा.
गपचूप फिरून ये.
त्याला 10,000 रुपये देते.
मजा कर.
कपडे लागतं ना.
पैसे देऊन जा.
मग पैसे दे, फिरायला चाललेस.
ए, योगे,
पैसे दे.
तुझं कार्ड.
आई, माझा मला पप्पा दे मला.
माझं घेऊन जा.
स्टेजवर असतो अरे.
कोणचा?
दिनेश मामाने टाकणार स्टेटसला.
मॅचिंगचा. जे मी फिरायला चाललेस चांगली पेर.
दे तू पण दे.
पाय दे.
500.
हो, पाय द्या.
500 500 150 आले.
चल, चल, फिरायला चल.
बोला. हॅलो.
बाव्या नीट पाय पर.
बोला.
पडलो ना, चल ना. हात लावला मला.
हा, मग ते थांबा, काहीतरी करतो.
तर गाईज, मम्मी निघले तर गुजरातला जायला.
ठीक आहे, चला बघतो चला.
चल चल चालेल, गपचूप फिरू ना.
हा चालेल, ठीक आहे, चला. हा, तुम्ही जेवलं का? जेवा लवकर.
मम्मीला पैसे द्या, मम्मी.
मस्त तुला पैसे दे म्हणा तो.
दे बघू कसला असता पैसे.
आवडच राहिला.
तो पैसे येतो म्हणा.
तो मॅच ना, आमच मॅच ना.
तिला सांग खपू नको. तो कोणी त्याचे
सगळे पैसे मना पैसे, सगळे पैसे जण बघायचे.
खायला
हे खपू नको, पका खायला खा, मजा कर. राहिलं तर जमा करून ठेव. जेव्हा मी तुला मजा कर.
तर समजेल आली.
खपू नको.
दे.
अरे त्या सांगता खपू नको, मजा कर. हा का? आणि खायला आण पका 5-6 किलो.
या जा.
हा, तू तुला रास पैसे नाही खपणार ना, पैसे दिले. मस्त मजा करा.
हा, माझ्या Bye bye.
निले तुला घेऊन चालली. अशी मना मना घेऊन चालली, मन जायचंच ना.
तोंडे बालकानी पक्क कपडे सगळे काढून घालतो घरा.
मला केस कापायचे.
तिघाला घालतो.
दाढी करून थोडीशी दाढी.
माझ्यावर काहीच नवीन 49 वर्ष भरले.
बाबा बाबा.
आता इथं बिल्डिंगच्या खाली आहो आणि चाललो यांना सोडायला. कुठं आलो मग तुम्हाला सोडायला?
शिलफाटा.
हा, शिलच्या वाट्याला. तर या सोडणं जरा. चला मी भेटू.
Happy journey.
Happy journey.
धन्यवाद.
याव नको परत.
आलाय का?
तर गाईज त्यांना सोडून येतो. काय आता इथं आलो शिलफाट्याला ब्रिज खाली. कशी आहेस? हॅलो गाईज, कुठं आली?
बाय बाय, तुला टाकून चाललो आम्ही.
माझ्या घरात. कसंच हाय, कुठं आला?
मी पुढे बस.
कुठं कुठं?
गिरनार गुजरात दर्शन.
गुजरात दर्शन. अजून कुठं गाडी? अरे मामी बरी आहेस ना?
नाही तू ब्लॉग मध्ये घेतला.
कुठं आली? थांब जाशील.
मामी दोन बॅगा घेतल्या का? चार पाच जाऊ, दोन बॅगा.
बरी आहेस ना? माझ्या घरात तुमची फिरता. अरे खायला आणि पैसे रास दिले तुला मी.
दिले ना पैसे.
हा फिट झाल्या सगळी एक रिक्षा.
कुछ नाही केली. ए घेऊ नको, थांब. हो, मी तयारी केली. चला भाऊ.
चला सावकाश जा. Bye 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 bye. हा बाय बाय, चला बाय बाय. तर काही यांना सोडली आणि आम्ही पण चाललो आता घरी, गाडी घेऊन होता आपली. तर चला जाऊया घरी. काहीच आलो मम्मी संग सोडून शिलफाट्या आणि दादाची रिपोर्ट पण आणली. टायफॉइड आहे आणि व्हायरल आहे थोडासा, म्हणजे थोडीशी तब्येत खराब आहे. आणि 15 दिवस नॉनव्हेज बंद. 15 दिवस भाई दादा तू नॉनव्हेज ना खाऊ शकत. आणि 3 दिवसांनी परत बोललेला चेकअपसाठी. तर दादाचा 15 दिवस नॉनव्हेज झाला बंद. भाजी खायला लागेल दादा तुला 15 दिवस. जाऊन जरा बोलून बघू आता काय विषय. 100 तो उभं राहा. तुम्हाला काय वाटतं, 10 ते 15 दिवस नॉनव्हेज बंद झाले? आईच्या गावात घरात कालो करून बसले. तुला एक गोष्ट माहिती आहे का? तुझा 15 दिवस नॉनव्हेज बंद आहे.
अरे देवा,
15 दिन नॉनव्हेज बंद. गोळ्या का द्या?
काय झाले?
टायफॉइड आणि थोडासा व्हायरल.
परवा बोलून तुला.